शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 24 नोव्हेंबर 2025. तर आता आपण ज्या आंब्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, तुम्ही आता झाडं बघताय. आता कुठे तुम्हाला जास्त कुठे पाणी दिसत नाही. डिऱ्या वगैरे त्याच्या फुगलेल्या आहेत, म्हणजे मोहर येण्याच्या अवस्थेत आहे. पण ज्यावेळेस आपण आंब्याच्या बागेत फिरत असतो, बऱ्याच ठिकाणी जी मोठी झाडं आहेत, जिथं गर्दी आहे किंवा ज्या झाडांना जास्त दिवस कधी फवारणी होत नाही किंवा घराजवळ एखादं मोठं झाड असते, लोकांचे फोन येतात की सर, आमचे आंब्याचं झाड आहे आणि त्याला जाळे लागले. तुम्ही जर ह्या झाडाला बघितलं, आता इथं जर बघितलं तर इथं तुम्हाला ते जाळे लागल्यासारखं दिसेल किंवा ह्या फांद्याला तुम्ही बघायचं, हे जाळे लागल्यासारखं होते. म्हणजे जाळ लागल्यासारखं होते म्हणजे नक्की काय, ज्या काही आळ्या असतात, आळीचा जो आंब्याच्या झाडाला प्रादुर्भाव असतो, ज्या झाडाशी पानं कुरतडून वगैरे खातात किंवा शेंडा पोकरणारी आळी असते, मोहर पोकरणारी आळी असते किंवा ज्या आळ्या असतात त्या आपल्याला त्यांचे एक चक्र असते, जीवनचक्र असते. ठराविक काळानंतर त्यांना रेस्ट पिरियड पाहिजे किंवा ते काय म्हणते त्याला, त्याचा कोश तयार करायला घर बनवतात. आणि हे जर आता तुम्ही बघितलं, आता आपण ह्यात जर उकरून बघितलं, बघा इथं आळी तुम्हाला दिसते इथं, हे आळी जिवंत आहे सध्या इथं लहान. आणि ह्या आळ्याचं काम काय चालू आहे इथं, ही आळी काय करते, ही जो आपला सगळा पाला खाऊन इथं असं त्याचा घर बनवते. हे बघा ते ह्यात बऱ्याच आळ्या आहेत, म्हणजे ते ह्यात नवीन पिल्लाला जन्म दिलाय. हे लहान आळे आहेत, काय मोठे आळे आहेत. हे अशा प्रकारे जर आपण थोडंसं दुर्लक्षित झालं तर काय होतं, आळ्यांना त्यांचं प्रजनन वाढवायचं आहे आणि त्यासाठी ते अशा जाळे बनवतात, त्यात कोश असते, त्यातच अंडी घालते, त्यात त्याचे पिल्ली बनते. तर ह्याच जर पानावर बघितलं तर आपण 1 2 3 4 आळ्या आहेत, म्हणजे आळ्या किंवा आळ्याची पिल्लं आपण त्याला म्हणूया. किंवा आता दुसऱ्या ठिकाणी आपण अजून काढून बघूया. ह्याच्यात जाळ आहे पूर्ण एकदम, ह्यात एखादा कीटक जरी गेला, माशी गेली तर अडकून बसेल. बघा हे मोठे मोठे आळे. ही जाळी काय करते, ती परत त्याची पैदास वाढवते आणि ते त्याचं एक घर बनवलं त्याने, हे गर्दी करून त्यांनी इथं घर बनवलेलं आहे. तर त्यासाठी असं जर तुमच्या बागेत कुठं असेल तर 100% त्या अगोदर तुम्ही हातानं किंवा एखादं तारेचं हे करून तुम्ही असं काढून त्याला काढून टाका. काढून नष्ट केलं तरी चालेल, जेणेकरून ह्या ज्या आळ्यांचं पुढे जाऊन प्रजनन होणार आहे, संख्या वाढणार आहे आणि परत आपल्या बाकी झाडांना अटॅक होणार आहे, तो होणार नाही. आणि ह्या आत असल्यामुळं, गर्दी असल्यामुळं आपण जरी एखादा स्प्रे घेतला, समजा कॉन्टॅक्टवाला आपण कीटकनाशक घेतलं तर ते इमामॅक्टिन वगैरे सारखं घेतलं तर ते आळीत जात नाही. आपण काय म्हणतो, सर आता स्प्रे मारलाय पण काय उपयोग झाला नाही, तर त्यांच्या अंगावरच गेलं नाही, ते आता आत बसले तेवढ्या गर्दीत जाऊन. एवढे जर गर्दीत ते असतील तर मग त्यांना <coughs> कीटकनाशकाचा पण फरक पडत नाही. त्यासाठी असं तुम्हाला.